श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी. मंडळी हो, Sanatan Saar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री दुर्गा सप्तशती मराठीमध्ये अध्याय पहिला, मधु कैटभांचा वध. या प्रथम चरित्राचा ब्रह्मऋषी असून देवता महाकाली, छंद गायत्री, शक्ती नंदा, बीज रक्तदंतिका, तत्व अग्नी, स्वरूप ऋग्वेद आहे. धर्म साध्य व्हावा आणि देवी महाकाली प्रसन्न व्हावी यासाठी याचा जप करावयाचा आहे. देवीचे स्वरूप. ही महाकाली उज्ज्वल अशा निळ्या अंगकांतीची असून तिने आपल्या 10 हातात अनुक्रमे तलवार, चक्र, गदा, ऊस, धनुष्य, परिघ, शूल, भुशुंडी, नरमुंड व शंख घेतला आहे. निद्राधीन झालेल्या श्रीहरींना जाग करण्यासाठी कमलातून जन्मलेल्या ब्रह्मदेवाने मधु व कैटभांना मारावे म्हणून हिची स्तुती गायली होती. मी सुद्धा तिचीच सेवा करतो. ओम चंडिकेला नमस्कार. ओम ऐन मार्कंडेय म्हणतात, सावर्णी नावाचा आठवा मनु असे ज्याला म्हणतात त्या सूर्याच्या पुत्राचा गुप्त जन्मवृत्तांत तू मजकडून संपूर्ण ऐक. तो सूर्यपुत्र सावर्णी भाग्याने महामायेची कृपा लाभून मन्वंतर स्वामी कसा झाला ते सांगतो. कोणे एकेकाळी स्वारोचिष मन्वंतर चालले असता चैत्रवंशात जन्मलेला सुरत नावाचा एक राजा पृथ्वीचा अधिपती होता. तो प्रजेचे पालन स्वतःच्या पुत्राप्रमाणे करीत असे. तरीसुद्धा कोलाविंद्वसी नावाचे काही जण त्याचे शत्रू झाले. सुरथाचे त्यांच्याशी युद्ध झाले. राजा पराक्रमी होता व ते बळाने कमी होते, तरीही ते जिंकले. मग तो रणभूमीवरून मागे फिरला आणि आपल्या राज्यात येऊन राहिला. तिथेही त्याचा पाठलाग करीत ते प्रबळ शत्रू आलेच आणि संग्राम मांडला. राजाचा पडता काळ ओळखून त्याच्या कृतघ्न अशा मंत्र्यांनी सैन्याचा आणि खजिनाचा ताबा घेतला. तेव्हा तो सर्वार्थाने एकाकी पडलेला राजा शिकारीचे निमित्त करून गुप्तपणे दूर वनात घोड्यावर बसून निघून गेला. तिथे त्याने मेधा नावाच्या ऋषींचा आश्रम पाहिला. तिथे अनेक पशु निश्चिंतपणे वावरत होते. त्याचप्रमाणे पुष्कळसे शिष्य ये जा करीत होते. त्याला पाहून मुनींनी त्याचे स्वागत केले. तेव्हा तो निर्भयपणे इकडे तिकडे फिरत तिथे रमला. तरीही तो मात्र पूर्वीच्या आठवणी मोह ममतेमुळे काढीत असे. त्याला वाटे की माझे ते पूर्वार्जित नगर आता मी नसल्यामुळे कसे असेल? माझे ते कृतघ्न सेवक नीट सांभाळीत असतील का? कोण जाणे की माझा तो मदोन्मत पराक्रमी शूरहस्ती प्रधान शत्रूंच्या हाती सापडल्यामुळे कोणते भोग भोगत असतील? जे प्रजाजन धन, कृपा व चरितार्थासाठी माझी सेवा करीत असत ते आता नव्या राजाची पाठराखण करीत असतील. मी पूर्वी जो खजिना मोठ्या कष्टाने साठविला होता तो आयता हाती लागल्यामुळे माझे कृतघ्न आणि खर्चिक असे ते सेवक तो उधळून टाकतील अशा तऱ्हेच्या उलटसुलट विचारात गुंतलेल्या राजाने आश्रमापाशी एक वैश्य पाहिला. राजाने त्याची चौकशी केली की तो कोण आहे, आश्रमात कसा काय आला, तसेच तो दुःखी व कावराबावरा का झाला आहे. राजाने आपुलकीपूर्वक केलेल्या चौकशीमुळे जरा धीर वाटून तो वैश्य हात जोडून बोलू लागला. वैश्य म्हणाला, मी समाधी नावाचा व्यापारी आहे. माझा जन्म धनवंताच्या कुळात झाला, पण संपत्तीच्या हवेमुळे माझी बायको व मुले यांनी मला घराबाहेर काढून सोडून दिले आहे. आता मी कंगाल बनलो आहे. बायकोने व मुलांनी सर्व संपत्तीचा ताबा घेतल्यामुळे निराधार व दुःखी होऊन मी फिरता फिरता या अरण्यात येऊन पोहोचलो आहे. पण माझे ते पुत्र, पत्नी व इतर नातेवाईक काय करत असतील व खुशाल असतील की नाही ही काळजी मला लागलेली आहे. ते आपापल्या घरात खुशाल आहे की दुःखात आहेत, त्याचप्रमाणे ते मुले सद्वर्तनपूर्वक वागत आहेत की दुराचारी बनले आहेत ते सुद्धा कळत नाही. त्यावर राजाने विचारले, अरे, ज्या बायकोने व मुलांनी द्रव्य लोभाने तुला टाकून दिलं त्यांच्याच ठिकाणी तुझी एवढी प्रीती कशी काय बरे जडली आहे? वैश्याने उत्तर दिले, अहो, आपण जे विचारता ते खरे आहे, पण माझे मन त्यांच्या बाबतीत कठोर होतच नाही, त्याला मी तरी काय करू बरे? ज्या पुत्रांनी पितृप्रेमाचा, स्त्रीने पतिप्रेमाचा आणि नातेवाईकांनी द्रव्य लोभाने माझा त्याग केला त्यांच्या बाबतीत मला मात्र प्रेमच वाटत आहे. हे बुद्धिमान माणसा, मला सर्व काही कळून सवरून आणि दिसून सुद्धा त्यांची मला मनातून ओढ का वाटते ते काही समजत नाही. मी त्यांच्या बाबतीत हळवा झालो असून दुःखाने उसासे सोडीत असतो व याच कारणासाठी माझे मन कशातच लागत नाही. त्या माझ्या निष्ठुर मनाच्या पुत्रांच्या बाबतीत माझे मन मात्र कठोर बनत नाही. अशा परिस्थितीत मी काय करावे? मार्कंडेय म्हणतात, नंतर ते दोघे उठून मुनींजवळ गेले आणि तो समाधी नावाचा व्यापारी व सुरथ राजा या उभयंतांनी आदरपूर्वक नमन केले आणि बसून त्यांना आपली हकीकत सांगू लागले. राजा बोलू लागला, हे भगवान, मी आपणास काही एक विचारू इच्छितो, तरी आपण माझी शंका दूर करावी. माझे चित्त व मनोवृत्ती स्थिर नसल्या कारणाने मी अत्यंत दुःखी आहे. माझे राज्य तर हातचे निघूनच गेले आहे, तरीही मला त्या वैभवाबद्दल ओढ वाटते. गेलेल्या गोष्टींची आशा बाळगणे व्यर्थ आहे असे कळून सुद्धा असा मूर्खासारखा मी का वागतो? हा सगळा प्रकार तरी काय आहे? तसाच हा वैश्य स्त्रीपुत्रांनी टाकलेला व सेवकांनी सोडलेला आहे. नातलगांनी व मित्रांनीही याच्याशी सर्व संबंध तोडले आहे, तरी सुद्धा हा मनात त्यांचीच चिंता करीत असतो. असे आम्ही दोघेही दुःखी आहोत. विषयामधले दोष अनुभवले तरीही आमची मने तिकडेच ओढली जातात. तर हे महात्मन, जाणत्या लोकांनाही असा मोह का होतो? तारतम्य आणि विवेक नसल्यामुळे माझा व यांचा आंधळा मूर्खपणा उघड दिसत आहे. त्यावर ऋषी सांगू लागले, हे सद्गृहस्था, डोळ्यांना जे विषय दिसतात ते सर्वच प्राण्यांना कळत असतात. त्याचप्रमाणे प्रत्येक जातीच्या प्राण्यागणिक विषयसुद्धा वेगवेगळे असतात. काही जीवांना दिवसा उजेडी दिसत नसते, तर काही प्राण्यांना रात्री दिसत नाही. काही प्राणी दिवसा व रात्री सारखेच डोळस किंवा अंध असतात.
माणूस जरी ज्ञानी आहे हे जरी खरे असले तरी तोच फक्त ज्ञानी आहे असे नसून इतर पशु पक्षी वगैरे जीवांना सुद्धा ज्ञान असते. जनावरे व पक्षी यांना माणसाप्रमाणे जाणीव व भावना असतात. म्हणूनच स्वतः उपाशी असतानाही पक्षी आदी त्यांच्या पिल्लांना अन्न आणून प्रेमाने भरवितात. तसाच माणूसही परतफेडीच्या अपेक्षेपोटी आपल्या मुलाबाळांचा जीवापाड सांभाळ करतो. अरे नृपते, ही वस्तुस्थिती तुला दिसत नाही काय? तर असे होण्यामागे ती उत्पत्ती व पालन करणारी महामाया कारणीभूत आहे. तिच्या प्रभावामुळे मोहाच्या भोवऱ्यात सापडून जीव गरागरा फिरत असतात. याचं विचित्र असे काही नाही. जगदीश्वर विष्णूची ही योग निद्रा आहे. हीच त्याची महामाया असून तीच जगाला भुलविते. भल्या भल्या ज्ञानी लोकांची बुद्धीसुद्धा ती देवी भगवती फिरवते आणि त्यांना मोहांमध्ये गुरफटून टाकते. हे सजीव आणि निर्जीव विश्व तीच जन्माला घालते. ती जर प्रसन्न झाली तर माणसांना मुक्ती देते. मुक्तीची एकमेव कारणीभूत तीच विद्या आहे. तीच सर्वोत्तम व कायम असणारी आहे. सर्व देवांची इच्छा तीच असून संसाराचे बंधनही तिच्यामुळेच पडते. तेव्हा राजा विचारता झाला, अहो भगवान मुनिवर, तुम्ही सांगता ती देवी कोण आहे? ती महामाया तरी कशी काय निर्माण झाली आणि ती कोणते कार्य करते? तर तिचा जन्म, तिचे स्वरूप आणि तिची सर्वत्र सर्वांना व्यापून असलेली सत्ता असे सर्व वृत्त तुमच्याकडून ऐकावे अशी माझी इच्छा आहे. त्यावर ऋषी बोलू लागले, राजन, हे जग तिचेच रूप असून ती कायम आहे. ती या चराचराला व्यापून राहिली आहे. तरीही ती वेगवेगळ्या कारणांसाठी वारंवार प्रकट होते. ते सर्व माझ्याकडून ऐक. देवांची कार्य पूर्ण व्हावीत यासाठी जेव्हा ती साकार होते तेव्हा ती उत्पन्न झाली असे म्हणण्याचा प्रघात आहे. तशी ती नेहमीच अस्तित्वात असतेच. पूर्वी जेव्हा कल्पांत विश्वसंहार झाला तेव्हा सर्वत्र पाण्याशिवाय काहीच नव्हते. अशा वेळी विष्णू भगवंत शेषाची शय्या करून त्यावर झोपी गेले. तेव्हा विष्णूंच्या कानातील मळातून भयानक असे मधु व कैटभ या नावाने दोन राक्षस उत्पन्न झाले आणि ते ब्रह्मदेवाला मारण्यासाठी सरसावले. ब्रह्मदेव तेव्हा विष्णूंच्या नाभीत बसलेले होते. त्या दोघांना बघून भीतीने त्यांनी विष्णूंकडे पाहिले तर ते झोपले होते. तेव्हा विष्णूंनी झोपेतून सावध व्हावे म्हणून एकाग्र मनाने त्यांनी विष्णूंच्या डोळ्यांतील योग निद्रेची आळवणी करण्यास प्रारंभ केला. जी सर्व विश्वाची शासन करती, जगाची निर्माती, पोषण व अंत करणारी अशी अनुपमेय विष्णूची अत्यंत तेजस्वी भगवती निद्रा. तिला ते ब्रह्मदेव म्हणाले, हे माऊली, स्वाहा स्वधा वषटकारा व स्वरात्मिका तूच आहेस. तू अमृतमयी व अविनाशी नित्य असून तीन मात्रात अ उ म तूच वसतेस. जी बोलून दाखविता येत नाही अशी अर्धमात्रा तिच्यातही तूच राहतेस. संध्या, सावित्री आणि परामाऊली तूच आहेस. हे विश्व तूच धारण करतेस. जग उत्पन्न सुद्धा तूच करतेस. त्याचे पालन पोषणही करतेस आणि शेवटी संहारही तूच करतेस. अशा प्रकारे हे विश्वरूपिणी जगाच्या उत्पत्तीच्या वेळी तू सृष्टी बनतेस, रक्षणाच्या वेळी तू स्थिती आणि अंतकाळी तूच संहारिणी बनतेस. महाविद्या, महामाया, महामेधा, महास्मृती, महामोहा, महादेवी व महेश्वरी तूच आहेस.
तीन गुणांना प्रकट करणारी सर्वांची मूळ प्रकृती तू असून काळरात्री, महारात्री व दुर्धर अशी मोहरात्री तूच आहेस. श्री, ईश्वरी, री बोध करणारी बुद्धी, लज्जा, पोषिणी तशीच संतुष्टी, शांती व क्षमा अशा स्वरूपात तूच असतेस. हे तलवारधारिणी, शूलधारिणी, घोर रूपिणी, गदाधरे, चक्रधारिणी तसेच शंख, धनुष्य, बाण, भुशुंडी व परिघ ही शस्त्रे घेणाऱ्या तरीही सौम्य व अतिसौम्य व कमालीच्या सुंदर अशा परमेश्वरी, तू अपर म्हणजेच देवता व पर अशा ब्रह्मापेक्षाही वेगळी आहेस. जे जे म्हणून या सृष्टीत टिकाऊ व नाशिवंत आहे त्या सर्वांमधील शक्ती तूच आहेस. मग मी तुझी यथार्थ स्तुती कशी करू शकेन? सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता व संहारकर्ता अशा विष्णूलाही तू झोपवून ठेवला आहेस, तर मग तुझी स्तुती कोण करील? मला, महादेवांना आणि विष्णूला देह तूच the less. अशा स्थितीमध्ये तुझी स्तुती करण्याचे सामर्थ्य कुणाकडे बरे असेल? तुझा प्रभाव हीच तुझी स्तुती आहे. तर आता तू महाभयंकर अशा मधु व कैटभ राक्षसांना मोहित कर आणि जगन्नाथ विष्णूला ताबडतोब जागा कर. त्याचप्रमाणे या दोन्ही राक्षसांना मारावे अशी वृत्ती त्यांच्या मनात उत्पन्न कर. ऋषी पुढे सांगू लागले, अशा तऱ्हेने मधु व कैटभ यांना मारण्याकरिता विष्णूला उठवावा म्हणून ब्रह्मदेवाने या तामसी देवीची प्रार्थना केल्यावर विष्णूंचे डोळे, मुख, नाक, हात, हृदय व छाती अशा सर्व गात्रांतून बाहेर निघून ती देवी अद्यापि न जन्मलेल्या ब्रह्मदेवासमोर प्रगट झाली. तेव्हा तिने प्रभाव काढून घेतल्यामुळे तो जगन्नाथ जनार्दन पाण्यावर झोपला असून जागा होऊन उठून उभा राहिला व त्याने समोर राक्षसांना पाहिले. ते दोघेही वीरश्रीयुक्त, पराक्रमी, रागाने लालबुंद डोळे असलेले होते आणि ब्रह्मदेवाला खाण्यासाठी उतावळे झाले होते. तेव्हा विष्णू उठले आणि त्यांनी 5000 वर्षांपर्यंत त्या दोघं असुरांबरोबर मलयुद्ध केले. जरी ते दोघे जण बलशाली होते तरीही महामायेच्या तडाख्यात सापडून बुद्धिभ्रष्ट झालेले होते. त्यामुळे त्यांनी विष्णूंना वर मागून घेण्याकरिता सुचविले. तेव्हा भगवंत म्हणाले, ठीक आहे, तर मग तुम्ही मजवर संतुष्ट झालेले आहात तर माझ्या हातून मरण स्वीकारा. यापेक्षा दुसरे मी काय मागू शकतो? म्हणून माझे मागणे इतकेच आहे. ऋषी पुढे सांगू लागले, अशा प्रकारे फसले गेलेले ते दोघं सर्वत्र जलमय अवस्था पाहून बोलले, अरे, जिथे पाणी नसेल अशा ठिकाणी तू आमचा वध कर. त्यावर विष्णू म्हणाले, बरे तर मग तसेच करतो. आणि त्यांना आपल्या मांडीवर घेऊन सुदर्शन चक्राने दोघांची मस्तके छाटली. अशा तऱ्हेने ब्रह्मदेवाच्या स्तुतीमुळे ती देवी स्वतःच्या इच्छेने उत्पन्न झाली. त्या देवीचा प्रभाव कसा आहे त्याबद्दल मी आणखीही वर्णन करतो, ते ऐक. असा हा देवी महात्म्यातील पहिला अध्याय आहे. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.